ज्ञानोबारायसारखा संत नाही महाराज. काय दिलं, किती दिलं, किती जन्म घेतला तर ज्ञानोबारायांचे उपकार भेटतील. कोण देतो? वर्तमानपत्रातली ऍड सुद्धा माणसं फुकट छापत नाही. उद्धाराची ज्ञानेश्वरी फुकट दिली. एकदा वाचा, कल्याण होईल. नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी. एकदा ज्ञानेश्वरी सोडावं. नामदेवराय म्हटलं एक ओवी सुद्धा माणसाचं जीवनाचं भलं करू शकते. एक ओवी आयुष्यातलं एक तरी कीर्तन ज्ञानोबारायांनी ऐकावं. ते भजनाचं असावं, उपासनेचं असावं. आपल्या जीवनातल्या आपल्या पूर्वजांनी, आपल्या आईने, आपल्या वडिलांनी केलेल्या उपासनेचा परिणाम त्या शब्दावर व्हावा, त्या साधनेवर व्हावा. ज्ञानोबारायांना आपलं आवडावं काही. ज्ञानोबारायांना रेडा आवडला तर त्याचं भलं झालं. ज्ञानोबारायांना भिंत आवडली हो, भिंतीचं भलं झालं. आपण कधी ज्ञानोबारायांना आवडू? मला असं वाटतं आपण ज्ञानोबारायांना आवडण्याकरताच आळंदीत आलं पाहिजे.